पुरुषांनी या तीन गोष्टी आपल्या पत्नीस कधीही सांगू नये. चुकूनही या गोष्टी पत्नीला सांगू नका. जर या गोष्टी पत्नीला सांगितल्या तर तुम्ही कायमचे गरीब आणि दुःखी राहाल. या कोणत्या तीन गोष्टी आहेत ते आपण पाहूया. पूर्वीच्या काळाची कथा आहे. रमेश नावाचा एक व्यक्ती होता. रमेश मनानं अतिशय निरागस आणि अतिशय साधा होता. त्याने आयुष्यात कधीही कोणतेच पाप केले नव्हते. तो अगदी सरळ मार्गी चालणारा होता. रमेशची पत्नी विसराळू स्वभावाची होती. तिला एखादी गोष्ट किती वेळा जरी समजून सांगितली तरी ती गोष्ट इतरांना सांगू नकोस, तरी देखील तिला जर कोणी जास्त लाडीगोडीत विचारलं तर ती लगेच सर्व सत्य ओकत असे. रमेशला दोन लहान मुले देखील होती. रमेशने आपल्या पत्नीपासून कोणतीच गोष्ट लपवून ठेवली नव्हती. रमेश हा एकटाच त्याच्या घरात कमावता माणूस होता. रमेश खूप काम करत असे, पण त्याला हवा तसा मोबदला कुठेही मिळत नसे. त्यामुळे त्याची नेहमी मिळकत ही जेमतेम घर चालवण्यापुरती असत असे. त्याच्याशिवाय गावात कुणीही गरीब नसल्यामुळे सर्वजण रमेश, रमेशची पत्नी गरीब असल्यामुळे त्यांची खिल्ली उडवत असत. रमेश आपल्या गावातील एका सावकाराच्या शेतावरती काम करत असे. तो कष्टाळू स्वभावाचा असल्यामुळे दिवसभर मर मर काम करत असे. सावकार त्याला मिळकत मात्र खूप कमी देत असे. रमेश त्यामुळे कसेबसे आपले कुटुंब चालवत होता आणि त्यांना त्याच्याकडनं दोन वेळचे जेवण मिळत होते. पण एके दिवशी काही कारणास्तव ज्या सावकाराकडे रमेश काम करत होता तो सावकार रमेशला म्हणाला, रमेश, आता उद्यापासून तुला कामावर येण्याची गरज नाही, कारण आम्ही तुझ्या जागी दुसऱ्याला ठेवलेले आहे. त्यामुळे आम्ही तुला यापुढे ठेवू शकणार नाही. तू तुझा पगार घेऊन जा. त्यानंतर रमेश सावकाराकडून पगार घेतो आणि आपल्या घरी येतो. रमेश खूप दुःखी होतो. घरी येऊन तो पत्नीला पैसे देतो तेव्हा त्याची पत्नी खूप आनंदी होते. पण त्यानंतर जेव्हा रमेश त्याच्या पत्नीला सांगतो की माझी नोकरी गेली, तेव्हा ती नाराज होते. त्या दिवसापासून रमेश घरातच राहू लागतो, कारण रमेश आता काहीच काम करत नव्हता. त्यानंतर बरेच दिवस उलटून गेले, पण रमेशला काही काम मिळत नव्हतं आणि सावकाराने दिलेले जे पैसे होते ते पण हळूहळू खर्च होत होते. त्यानंतर रमेश विचार करू लागला की आता आपण घर खर्च कसा चालवणार? आपल्या घरात मी एकटाच कमावता व्यक्ती आहे आणि मला काहीतरी करावे लागेल, अन्यथा आपण उपाशी मरू. तो बऱ्याच ठिकाणी काम शोधण्याचा प्रयत्न करतो, पण कुणीही त्याला काम देत नाही. असेच काही बरेच दिवस निघून गेले आणि मग एक वेळ अशी आली की रमेशच्या घरात खायला एक दाणाही शिल्लक नव्हता. रमेश खूप दुःखी होतो आणि मग मनातल्या मनात स्वतःला शिव्या देत राहतो. एका रात्री रमेश त्याची बायको आणि मुलांसोबत उपाशी झोपावे लागते. रमेश दुसऱ्या दिवशी पहाट होताच घरापासून थोड्या अंतरावर असलेल्या जंगलात जातो. तेथून लाकूड तोडण्यासाठी जंगलात जात असताना त्याला एक ऋषी दिसतात. रमेश ऋषींना पाहताच त्यांच्याजवळ जातो. रमेशला पाहून ऋषी आपले डोळे उघडतात. रमेश त्या विद्वान ऋषींना नमस्कार करतो आणि नमस्कार केल्यावरती त्यांच्या पाया पडतो आणि म्हणतो, गुरुदेव, माझ्या घरात खायला अन्न पाणी नाही. माझी पत्नी, मुले उपासमारीने मरत आहेत. कृपया मला काही मार्ग दाखवा. अशी विनंती केल्यानंतर ते ऋषी रमेशकडे पाहतात आणि सांगतात की तू खूप सरळ साधा माणूस आहेस. तू आजपर्यंत आयुष्यात कोणतेच पाप केले नाहीस. त्याचा स्वभाव पाहून ऋषी रमेशला म्हणतात, हे पुत्र, आज मी तुला एक अशा झाडाविषयी सांगणार आहे. जर तू त्या झाडाजवळ गेलास आणि त्या झाडाजवळ जे काही मागशील ते झाड तुला देईल आणि जर तू त्या झाडाचा एक छोटासा भाग, अगदी लाकडाचा तुकडा तोडला तर तो सोन्यामध्ये बदलेल आणि अशा रीतीनं तू तुझं घर चालवू शकतोस. तू तुझ्या घरची गरिबी दूर करू शकतोस. पण ऋषी रमेशला हे देखील सांगतात, जर तू इतर कुणालाही सांगितले तर ते झाड पुन्हा तुला काहीही देणार नाही. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे रमेश त्या झाडाजवळ जातो. झाडाजवळ गेल्यावर रमेशला त्याची बायको आणि मुलांची आठवण येते. मग रमेश आधी त्या झाडाजवळ धान्याचं पोतं मागतो. तेव्हा अचानक धान्याचं एक पोतं रमेशच्या समोर येतं. रमेश ते पोतं घेऊन घरी जातो आणि बायको मुलांना जेवण खायला देतो आणि स्वतः जेवण करतो. त्या दिवशी रमेश आपल्या पत्नीला आपण तांदूळ कुठून आणले हे सांगत नाही. दुसऱ्या दिवशी रमेश त्या झाडापासून पाच सोन्याची नाणी मागतो आणि रमेशने मागितल्याबरोबर लगेच ते झाड त्याला पाच सोन्याची नाणी देतं. सोन्याची नाणी मिळवल्यावर रमेश खूप आनंदी होऊन आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर रमेश आपल्या पत्नीला पाच सोन्याची नाणी देतो. नाणी पाहून रमेशची पत्नी खूप आनंदी होते.
ती त्याला सारखी विचारणा करते की हे नाणे कुठून आणले. त्यानंतर रमेश आपल्या पत्नीला सर्व गोष्टी सांगतो. पत्नीपासून तो कधीही काहीही लपवत नाही, पण तो हे विसरला की त्याची पत्नी विसरभोळी आहे. त्याची पत्नी शेजाऱ्यांना सर्व काही सांगते. त्यानंतर बरेच दिवस निघून गेले. रमेश रोज त्या झाडापासून पाच सोन्याची नाणी मागू लागला आणि मग एके दिवशी रमेश शेवटी त्या झाडाकडं हजार सोन्यांची नाणी मागतो. नाणी मागताच सोन्याच्या नाण्यांनी भरलेलं पोतं लगेच रमेशच्या समोर येतं. रमेश बैलाच्या पाठीवर सोन्यांची नाणी ठेवतो आणि आपल्या घरी येतो. सोन्यांची नाणी आणि त्या विद्वान ऋषींचा आशीर्वाद मिळाल्यावर रमेश काही दिवसातच श्रीमंत होतो. त्याला भरपूर पैसे मिळतात. रमेश जिथे काम करायचा त्या सावकारापेक्षाही जास्त प्रगती त्याने केली आणि रमेश त्याच्याही पेक्षा श्रीमंत झाला. हे सर्व पाहून रमेशचे सर्व गावकरी आश्चर्यचकित झाले आणि त्यांना प्रश्न पडला की इतका श्रीमंत हा कसा काय झाला? जर कोणी रमेशला विचारले की तू इतक्या लवकर श्रीमंत कसा होत आहेस, तर रमेश सत्य कोणाला सांगत नव्हता, कारण विद्वान ऋषींनी रमेशला तसे करण्यापासून मनाई केलेली होती. पण त्यांनी रमेशला न विचारता रमेशच्या पत्नीकडून ही बाब विचारण्यास सुरुवात केली. रमेशच्या पत्नीनं मागचा पुढचा विचार न करता गावकऱ्यांना सर्व गोष्ट सांगितली की माझ्या पतीकडे पैसे कुठून येतात. पुढच्या दिवशी रमेश पुन्हा सोन्याची नाणी घेण्यासाठी त्या झाडाकडे जातो. तेव्हा ते झाड रमेशला नाणी देत नाही. रमेश अनेक वेळा त्याच्याकडनं मागतो, पण झाड यावेळेस काही देत नाही. त्या दिवशी रमेश रिकाम्या हातानेच घरी जातो. दुसऱ्या दिवशी रमेश पुन्हा झाडाजवळ जातो. तेव्हा त्या दिवशीही रमेश प्रत्येक वेळी झाडाला मागत असतो, पण त्याला काहीच मिळत नाही. मग तो निराश होऊन त्याच्या घरी येतो आणि आपल्या पत्नीला म्हणतो, आज मी झाडाजवळ गेलो होतो, परंतु झाडाने आज काहीही दिलं नाही. तू झाडाबद्दल कुणाला काही सांगितले आहे का? तेव्हा पत्नी रमेशला सांगते की गावकऱ्यांनी मला विचारले की तुमच्याकडे एवढे पैसे कसे येतात. तेव्हा मी त्यांना सर्व हकीकत सांगितली. पत्नीकडून हे ऐकून रमेशला समजले की हे खरे असो किंवा नसो, हे सर्व दुष्कृत्य केवळ त्याच्या पत्नीचेच आहे. त्यानंतर रमेश आपल्या पत्नीला खूप बरे वाईट बोलतो आणि मग असेच बरेच महिने निघून जातात.
रमेशजवळ असलेले पैसे हळूहळू खर्च होतात आणि काही महिन्यातच तो पुन्हा गरीब बनू लागतो. त्याची परिस्थिती पुन्हा तशीच होते जशी पूर्वी होती. त्याच्या घरात खाण्यासाठी अन्न उरत नाही. एक दिवस पुन्हा रमेश जेव्हा पत्नी आणि मुलं रात्री उपाशीपोटी झोपतात तेव्हा आपल्या पत्नीला शिव्याशाप देऊ लागतो आणि पत्नीला सांगतो की हे सर्व तुझ्यामुळेच झाले आहे. मी तुला सांगितलं नसतं तर हा दिवस बघावा लागला नसता, असे रमेश आपल्या पत्नीला सांगतो. एके दिवशी रमेश पुन्हा त्या साधूंना शोधण्यासाठी जंगलात जातो, पण संत जंगलात सापडत नाही. बराच वेळ त्या साधूला शोधत असतो आणि नंतर काही तासांनी त्याला ते संत दिसतात. रमेश साधूंना भेटतात, त्यांच्या पाया पडून रडू लागतो, विनवणी करू लागतो आणि म्हणतो, गुरुदेव, माझ्याकडनं अशी चूक झाली ज्यामुळे तुम्ही माझ्यावर रागवले. तुम्ही माझे दाता आहात, तुम्ही माझे निर्माता आहात, माझी चूक माफ करा आणि माझा एका चुकीमुळे आज माझी मुले उपाशी आहेत. देव मला मदत करा. विद्वान संत रमेशला सांगतात की रमेश, जर असे असेल तर मी तुला क्षमा करतो, पण आज मी तुला तीन गोष्टी सांगणार आहे. प्रत्येक पुरुषानं आपल्या आयुष्यातील या तीन गोष्टी कधीही आपल्या पत्नीला सांगू नयेत. जो मनुष्य या गोष्टी त्यांच्या पत्नीस सांगतो तो मनुष्य जीवनात सदैव दुःखी राहतो, जीवनात सदैव गरीब राहतो. त्यानंतर विद्वान संत म्हणतात की रमेश, आजपासून या तीन गोष्टींची अंमलबजावणी केली तर पुन्हा चांगले दिवस येतील. तुला पूर्वी जेवढे पैसे मिळाले होते तेवढे पैसे मिळू लागतील. ते संत रमेशला पहिली गोष्ट सांगतात ती म्हणजे कोणत्याही पुरुषानं आपल्या पत्नीला त्याच्या उत्पन्नाचं साधन सांगू नये. कारण जर तुम्ही तुमच्या बायकोला कमाईचा स्रोत सांगून तुमच्या कमाईबद्दल सांगाल तर ती त्याबद्दल संपूर्ण गावात बढाई मारेल आणि ती स्वतः प्रशंसा करून घेईल. ती लोकांना कमवण्याचे स्रोत सांगेल आणि त्यात नुकसान तुमचेच होईल. दुसरे कोणतेही पुरुषांनी आपली कमजोरी आपल्या पत्नीस सांगू नये, कारण जो पुरुष आपली कमजोरी आपल्या पत्नीला सांगतो तो स्वतःच फसतो. कारण जर तुम्ही तुमची कमजोरी तुमच्या पत्नीला सांगाल तर ती तुमच्या कमजोरीमध्ये तुम्हाला पकडेल आणि तुम्हाला तेच काम करायला लावेल आणि प्रत्येक वेळा तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करेल. जर तुम्ही तुमची कमजोरी तुमच्या पत्नीला सांगितली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात नेहमी पश्चाताप होईल.
त्यामुळे कोणत्याही पुरुषांनी आपल्या पत्नीला आपली कमजोरी सांगू नये. तीन, कोणत्याही पुरुषाने आपल्या पत्नीला आपल्या जीवनात झालेल्या अपमानाबद्दल सांगू नये. जर एखाद्या पुरुषांना आपल्या पत्नीला त्या अपमानाबद्दल बोलले तर ती प्रत्येक लहान सहान भांडणात ते उकरून काढून तुम्हाला त्रास देईल. म्हणून जर तुम्ही तुमच्या पत्नीला तुमच्या मनाबद्दल सांगितले तर त्यामुळे तुमच्या प्रतिष्ठेत शंभर टक्के नुकसान होईल. या तीन गोष्टी कधीही आपल्या पत्नीला सांगू नयेत. अशा पद्धतीने विद्वान साधू रमेशला या तीन गोष्टी सांगतात. रमेशने सांगितलेल्या तीन गोष्टी लक्षात ठेवून मग त्याच्या घरी जाऊन या तीन गोष्टींची अंमलबजावणी सुरू करतो. त्यानंतर लवकरच रमेशला चांगले दिवस परत येऊ लागतात. तो पुन्हा प्रगती करू लागतो आणि आता त्याचे जीवन पुन्हा आनंदाने व्यतीत करू लागतो. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.